की एक माझी संधी अधिकारी आणि एक वकील सुशिक्षित माणसं माझी संधी अधिकारी एक प्रश्न विचारला हे सिक्युरिटायझेशन लिक्विडेशन राज्य सहकारी बँकेने आमचं नेटवर्क आमची डिफॉल्ट मध्ये असलेली आमची कर्ज राज्य सहकारी बँकेचे चेअरमॅन तेव्हा पूर्ण तर मला आठवत नाही सर्व सर्व अधिकाऱ्यांवर होते मी मंत्रिमंडळात होतो विलासराव पाटील आपले मंत्री होते जिल्हा बँकेचे माझ्याबरोबर काम करत होते मी त्यांच्याबरोबर काम करत होतो त्यांना घेऊन आम्ही गेलो राज्य बँकेत अजित दादानी क्लिअर खट मला सांगितलं की तुमच्याला आम्हाला कर्ज पुरवठा करता येत नाही आणि बँकेची परिस्थिती तशी राहिलेली नाही बँकेवर त्रास होण्याची शक्यता आहे त्याचं कारण असं आहे की कर्जच आपलं डिफॉल्टमध्ये होतं डिफॉल्ट म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल असं मला वाटतं की थकीत कर्ज होतं त्यामुळे निगेटिव्ह नेटवर्क दिलं होतं जर थकीत नेटवर्क असेल तर स्टेट गॅरंटी शासकीय आम्ही देऊन बँक कर्ज देऊ शकतो आणि विलासराव देशमुखांचं नाव घ्यायचं मला काही कारण नाही आहे पण विलासरावनी साखर सांगायच्या बैठकीत मी असताना पतंगराव सहकार खात्यात होते मंत्री त्यांच्यासमोर मला सांगितलं की तुम्ही हे विकून टाका व्याज वाहते वाचेन आणि व्याज वाचून तुम्ही त्या कारखाना नवीन कोणाच्या तरी ताकद द्या मी त्यांना खाजगी जाऊन सांगितलं की मी हे करू शकत नाही आपल्याला द्यायचा येत नसेल तर देऊ नका कर्ज का मी काही त्यांच्या परत पाया पडायला गेलो नाही स्टेटमॅक डेट गॅरंटी मागितली नाहीत तेव्हा जे कोण आज तक्रार करत आहेत नाव घ्यायची ना ना इच्छा ते काँग्रेसमध्येच होते ना या सगळ्या लोकांनी या दोघांनी आम्ही किती चुकीचं करतोय याची जी खटरटोक ते करतात संध्या अधिकारी संध्या अधिकारी संध्या अधिकाऱ्यांनी कधी या बँक कारखान्या संबंधीत या तालुक्यासंबंधी चांगलं काहीतरी केलं आहे स्वतःच्या पदाचं आणि वकिलांसुद्धा काय आम्हाला बोलायचंच कारण आहे माझं स्पष्ट म्हणणं आहे की आमच्या कुटुंबाचा वैयक्तिक प्रेम करणारी माणसं जेवढी आहेत तशी वैयक्तिक तिरस्कार करणारी माणसांचं हे कुटुंब आहे त्यांचे वडील त्यात नसतील ते हे सद्ग्रस्त का कोणाचा तिरस्कार करतात इतके दिवस सिंधुराव नाईकने बाळगाराचा तिरस्कार करतात आता तीन इमळ सोडले की त्यांचे पाय साचा लागले आणि आमच्याकडे येऊन आमचा तिरस्कार करायला लागला तुम्हाला एवढी जर हाऊस आहे वकील साहेब नवीन कारखाना काढा ना तुम्ही कुठं काढायचं आहे चालवायचं आहे तसं चाललं खरा मुद्दा तुम्हाला कोणालाच माहीत नाही की हा करार केला नसता म्हणजे पहिला आणि दुसरा कारखान्याचं काय झालं असतं म्हणजे लिलावास निघाला असतो हे जे काय कर्जाचे आकडे आहेत ते जो कोण घेणार असेल तो निम्म्यावरच घेणार नाही मग कामगारांचं सभासदांची देणी कोणी दिली असते हा साधा विषय आहे की आता मला नावं घ्यायची नाही इच्छा पण इतर त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातच कारखाने दुसऱ्याचे घेतले काय काय झाले बघा त्यांच्या एक लक्षात येत नाही की आम्ही उत्पन्नातन कर्ज फेडतो आज मी किशनबीर आणि खंडाळा कारखान्याचं जे चाललं आहे त्याच्यात त्यांनी पहिलं कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज घेतलं आणि त्याला शासकीय आम्ही दिली आपल्याला कुठे नवीन कर्ज आहे का बाळासाहेब हे कर्ज काढून आपण हे कर्ज फेडलेलं नाही आपण भाड्यातनं कर्ज फेडत आणलेलं आहे मग तुम्ही दुसरं म्हणाल की दुसरा करार का केला दुसरा करार केला कारण आपल्याला जर जोपर्यंत हे सगळं होतं पण खरं सांगायचं तर चौदा वर्ष नाबाडची जी योजना होती हप्त्याची ही सात आठ वर्ष जी होती शरद पवारांनी स्पेशल केस करून आपल्याला चौदा, चौदा वर्ष करून दिली म्हणून हे हप्ते कमी बसायला लागले जे काही खर्च होतं त्याचा हप्ता चौदा, चौदा वर्षात विभागला गेला म्हणून हे सगळं घडू शकतं आता या सगळ्या गोष्टीमध्ये यांच्यापैकी कोण कुठं पुढे होतं एवढं सांगावं आणि तिसरा मला मी नंतर बोलणार होतो की हनुमंतरावच्या काळात काय होतं आणि काय नाही याला काय माहिती आहे आज त्या काळातल्या संचालकांच्या माझ्या समजुतीने फक्त आबा जिवंत आबा जेव्हा चेअरमन झाले मानसिंगराव काय कधी माझ्याकडे आले नव्हते मानसिंगराव माझ्याकडे त्यांनी चेअरमन असताना कधी आले नव्हते त्यामुळे मी काही त्यांच्याविषयी बोलू शकत नाही त्यांनी जे सांगितलं की मी व्यवस्था केली की के यांना कर्ज मिळू नको विष्णू अण्णा तिथं चेअरमन होते आबा म्हणले की रामराजे विष्णू अण्णाने बोललं आहे श्रीराम कारखाना चालू करायचा आहे सगळी भांडणं त्यांना विसरून मला जर राजकारण करायचं असतं तर आबांच्याबरोबर हे धनमंतरावच्या भावाबरोबर माझ्या आबांच्या बरोबर मी विष्णू अण्णाला सांगितलं जाऊन की आम्ही ऊस तिथंच टाकणार आहोत अजून काय यांच्यासाठी बोलतात काय करतात काय स्वतः करायचं ते सगळं शून्यात करायचं स्वतः काही करायचं नाही फाल ते मार्केट कमिटी आंघोळ गाय उघड्यावर करत होता त्याला लाद वाटायला पाहिजे की आपण वकील मार्केट कमिटीचे हे वाढवू नका त्याचं ते वाढवू नका हा धंदेवाईक विरोध करणारा माणूस झाला आहे त्याला फक्त प्रसिद्धी त्याच्याबीनं त्याला पॉझिटिव्ह काम जमत नाही त्यामुळे मी खरं सांगायचं तर मला सांगण्यात आलं होतं की त्यांच्याविषयी बोलू नका बरोबर असे जर कोण बोलायला लागले तर त्यांना तोंडाला तोंड दिल्याशिवाय ते जमणार नाही आहे त्यामुळे त्यांना म्हणावं जसं आमचे चेअरमन म्हणत आहेत की सी एकडनं तुम्ही तुमच्याला काय जे मुद्दे आहेत हे तुमच्या सी एकडनं तपासून घ्या त्यांना घेऊन या त्यांच्याबरोबर आम्ही कधी बसू आम्ही कोणीच क्लेम करत नाही मानत नाही की आम्हाला सगळं कळतं तर ते जे बोलतात ते सगळं कष्ट आकडे काढतात जाजूचे आता ताळेबंद बाळासाहेबांनी जे ये सांगितलं येणं देणं काय नसतं का तालिबान म्हणजे प्रॉफिटबल लॉस होत सरळ आहे की अरुण भाई काय आवडते देणी येणी येणी आणि एकवल होतं खाली मग अरे हे सगळं व्यवस्थित हे काय चाललंय ते मी आत बोलून टाकतो तुम्ही म्हणाल की हे का आहेत त्यांना हे माहिती आहे की, की बागायतदार हा सुखावलेला आहे बागायतदारला या आकडेवारीची काही घेणं देणं नाही त्यांचं म्हणणं असं आहे बागतधरांचं आम्हाला एफ आर पी आणि एफ आर पीच्या नंतर पैसे मिळतात का नाही आहे का कोणाची काय तक्रार मागितलं झालं दिवाळीला मागत बसले एवढाच विषय आणि हे त्यांना माहिती असल्यामुळे असं बाळासाहेब म्हणले की काही कारखाने आपल्या चालू घेतले आणि बाहेरच्या काट्यावरच विश्वास नाही आहे लोकांचा आपल्या कारखान्यात विश्वास आहे ह्या दोन गोष्टीमुळे ऊस आपल्याला कधी कमी पडत नाही आज हा दहा हजारावर गेला आणि साखरवाडी पुढच्या वेळेसपासून वीस हजारावर जाईल तीस हजार टन जर आपण गळाला लागलो ला आपल्या कंट्रोलमध्ये तर आपल्या चारपैकी चार कारखान्यापैकी कुठला कारखाना बंद पडेल एवढं मला सांगा नाव घ्यायचं बंद पडू नये त्यासाठी हा बंद पडावा म्हणून हा वकील आणि हा हे घरी पुढाकार घेत आहेत आणि त्यात आमचे काही शाणे आहेत त्याच्यात की ज्यांचं ऊस आपल्याकडे येतच नाही कधी तो जातोय अजिंक्य दारू ते आता दार। ओळखा कोण काय पहिल्यांदा आमच्या स्वामीला खाजगी विचार सगळं सांगेल <laughs> मलाही नाव घ्यायचं नाही काय त्यांचा माझा काही संबंध राहिले नाही त्यामुळे चांगलेही बोलायचं नाही आणि वाईटही बोलायचं नाही हे दोघं हस्तकमो माझी खासदाराचं काम करून हा कारखाना बंद पडायचा उद्योग हा त्यांचा चाललेला आहे खुपशाल तुम्हाला शुभेच्छा आहेत माझ्या सुप्रीम कोर्टापर्यंत जा साधी गोष्ट आहे की एवढा एक कारखाना श्रीराम सहकारी साखर सरकारच्या बाजूने कोणती वकील दिला आहे तुम्हाला साखरे साखरे म्हणजे आता हा कोणी दिला एवढा कारखा एवढा कारखाना आजी दादाच्या कारखान्याचे पिटेशन झाले होते तुम्हाला आठवत असतो बाबा नारेगाव काय तेच त्यांचं आपला ए पी पी हे जे सगळं चाललेलं आहे ते त्यांना दोनच गोष्टीसाठी करायचं आहे की कारखाना जर आधी आला नारायण जिंकला तर नगरपालिका आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेला हे आपल्याला त्याचा त्रास होईल सत्तावीस झिरोचे भाषण करता येईल सत्तावीस झिरो त्यांचं होईल आणि त्याला माहिती आहे की आपण कुठे जेवढं हे कसं झालं आमदारकीचं त्या विषयावर मी बोलणार नाही आपण पुढे निघून गेलेलो आपण पुढचा विचार करणं निघून गेले माझा प्रश्न तुम्हाला पत्रकारांना एकच आहे की तुम्ही आम्हाला जे सगळे विचारता आणि ते जे बोलत आहे तुम्हाला <coughs> ऐकून घेत तुमच्यापैकी किती जण ऑडिट करतो आता तरी खरं बळलं ते ताजे बंद काय शिजी आहे तुम्हाला कळतं का कोण मला तर कळत नाही मी सी एला विचारतो मला पाहिजे ते मुद्दे घेतो मी बोलते मी फक्त बँकेत जातो बँक डिफॉल्टमध्ये का एवढं बघतो कर्ज किती कमी झालं आहे ते बघतो कारखान्यावर कर्ज वाढणार कसं नाही हे ते बघतो याच्या पलीकडं श्रीराम साखरे साखर कारखान्याच्या आणि श्रीदत्त साखरे साखर कारखान्याच्या दैनंदिन कारभारात माझा हस्तक्षेप नसो हे हे त्यांचं संजय भावांचं चाललेलं हे जर त्यांना पॉझिटिव्हली बघायचं असेल म्हणून मी त्यांना म्हणलं मला काय त्यांच्यावर प्रेशर करायचं नव्हतं की त्यांना म्हणलं हे सभा विनंती करते आहे तुम्हाला असे शब्द येते की तुम्ही रेट पिटिशन मागे घ्या आणि कारखान्याचे इलेक्शन लावा राजकारण आहे कोण आम्हाला जेवढे प्रश्न विचारले हे वकील किंवा बाकीच्या सगळ्याच कारखान्यानं विचारलं नाही हे प्रश्न किती भाव दिला किती कृषी दादा किती कर्ज आहे किती फालान आहे ते कर चौकशी करू नका तुम्ही खाद्य आहे का काय शेवटी ऊस जातो हा तर सार्वजनिक ऊस जातोय तालुक्यातलाच ऊस जातोय त्यांना तर भाव मिळाले नाही त्यांची भाव तो आमदार म्हणून मी घ्यायची का नाही घ्यायची आज श्रीदत्त कारखान्याचं आहे मी तुम्हाला सांगतो माझी त्याच्यात भानगडीत पडेल तुम्ही माझ्या परस्पर जा साखरवाडीच्या परिसरातले कामगार आणि सगळे माझ्याकडे येऊन खंडाळ्यात सांगितलं पाया पडेल की तुम्ही पडा हे प्रल्हाद पाटलांच्याकडे गेलो प्रल्हाद पाटलांना सांगितलं की पाटील हे धुणं आहे हे आपल्या सगळ्यांच्या ताकदीच्या बाहेर आहे तरी आपण प्रयत्न करू शरद पवारांच्याकडे गेलो प्रल्हाद पाटलांनी फक्त काय घेणं फोटो काढला शरद पवार मी त्याचा की सहा महिने लोकांना आणि लोकांनी सांगितलं झालं सुटलं त्यांचंही तेच चाललं तो जो काही कर्जाचा बोर्जा होता श्रीवतो हे नवीन कर्ज द्या आणि जुनं फेडा नवं जुनं करायचे धंदे धंदा होत नाही हे बोलणार नाही तुम्हाला जास्त परंतु एक पोत चार व्यापाऱ्यांना विकरू शकणारा माणूस हा फक्त प्रल्हाद पाटील असेल मारला सांगा एक पोत कशाला तुम्ही की मारवाडी मारवाड फेटेल विचारा की मजत जा तुम्ही लोक गप बसताय की तुम्ही त्यांना बोलत नाही पण आम्हाला सगळे विचारत आहेत म्हणजे जो बाहेर काढतोय त्यांनी महालोजी बँक मी अडथडीत आणली होती या कारखान्यासाठी तुम्हाला काय सांगू अजून त्यांनी धड कुठली बँक काढलेली नाही आता हे जे आहेत ना माझी संघ अधिकारी त्यांची पेपर आधी शंभर रुपये जमीन आहे तर स्वतः दिनावर किती जाऊन बघा बाकी सगळे ठराणं फलाणं घालाणं आणि ते चोवीस तास पाणी टाकतोय तिथे कॅनोलच्या खाली इतकी चोर माणसं वकिलांच्या विषयी मी काय बोलणार आहे कधी मी आयुष्यच बघितले त्यांच्या वडिलांना डॉक्टर नाव सांगायचं आणि आम्ही दूध चंदावर कुठे चेअरमन बसले होते सांगायचं निकम साहेब अजून चेअरमॅन आहेत बाऊडं असं आम्ही राजकारण करतो काय ह्याच्यात येते त्यांना काय अर्थकारण दिसतो त्याच्या वडिलांकडून पैसे घेतले उमेदवार मिळवण्यासाठी कोणी पैसे घेतले ते तुम्हाला नाही अजून दोन महिन्यांनी सांगते दोन महिने राहिलेत वाट बाटा आणि मला काय घालवायचं राहिलेलं नाही माझं गेली तीन वर्ष राजकारण एक असे की जे मी रचलेलं आहे कोणाला ते मान्य असेल नसेल पाणी औद्योगिक वसाहती चांगलं शिक्षण या तीन गोष्टी अशा नेतृत्वाच्या हातात जाव्यात की पुढं जर त्यांनी नेलं नाही तर कमीत कमी वाटोळं तरी करून ही जी मंडळी आहे ही आरत्या पिळावर टेगोट्या मारणारी ही मंडळी आहे त्याच्यापैकी कोणी कधी कारखान्यासाठी केलं मला कधी या संख्या अधिकाऱ्यांनी फोन केला तर आठवत नाही विश्राम कारखान्याला आपण हे करून आपण ते करू इलेक्शन आले की सुरू पैसे वाटप सुरू अमुक सुरू तर सुरू तरी आम्ही तेच सहन करू ही जी मंडळी जमलेली आहेत त्याच्यातली निर्णय त्या तालुक्याच्या भल्यासाठी आलेली नाहीत हे आमचं वाटणं कसं होईल त्याच्यासाठी आले माझं शेवटचं आव्हान त्या दोघांना आहे की आम्ही काय करतो ते करून द्या तुम्हाला कोर्टात करायचं ते कोर्टात करा करार तोडून तुम्हाला जर चालवायचं असेल तर तुम्ही कसा चालवणार आहात तेवढं आम्हाला सांग बाकीचं मला काय बोलत नाही करार <coughs> तोडून ज्या अडचणी आम्हाला आल्या निगेटिव्ह नेटवर्क असताना नक्त बोलले बाधा असताना तुम्ही खर्च खूप आणणार आहात त्यावर त्यांची उत्तर आहे अजित दादा दिल अजय दादा दिल मला नाही म्हणलं तर तुम्हाला कसं देईल त्या अजय दादा नाव अजय दाराच मग त्यापेक्षा आजी दादालाच कारखाना घेऊन टाका आमचं कुठं काय म्हणतं आम्हाला फक्त सभासद नाही कामगार व्यवस्थित ठेवा तुम्ही आजी दादांच्या जर हो कर हो का माणसाची नावं घेतला तुम्ही काय करणार सांगा ना ज्याला स्वतःच्या कारखान्यावर नऊशे कोटीचा कर्ज लपवून बसलाय त्याच्या आता त्यांनी आता श्रीराम कारखान्यात बोर्ड होता आम्हाला काही बोलता पण आम्ही काय बोलणार नाही त्यांनी त्यांचा धंदा केलाय तुम्हाला मी आम्ही सांगू हो का गौप्रस्फोटन स्फोटन फलान सलाणी हे तुमचा व्यवसाय तुम्ही काही लिहा परंतु जे प्रल्हाद पाडला झालं तेच काही दिसतात अजून एका कारखान्याला बघायला शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो बोला काय बोलायचं एखादी तरी उत्तर द्या की आम्हाला ताळेबंद कळतो का नाही कळत <laughs>